Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएड तिसऱ्या राऊंडचा जे प्रवेश मिळालेला आहे, तसेच ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये प्रवेश मिळालेला नाही आणि जे विद्यार्थी आता इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी वाट बघत आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. दुसरी एक गोष्ट अशी की ज्यांची मेथड चुकलेली आहे, ज्यांना रिजेक्ट केलेला आहे किंवा इतर ज्या बाबी आहेत त्या बाबींकरिता विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळाले नाही आहेत, असे सर्व विद्यार्थी, व्हॅलिडिटीच्या संदर्भातील विद्यार्थी किंवा रिझल्टच्या संदर्भातील विद्यार्थी, हे सर्व विद्यार्थ्यांसाठी चौथ्या राऊंडला यांना संधी मिळणार आहे. सोबतच अजून एक प्रश्न असा होता की ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागलेला होता परंतु तो गेलेच नाही, रिजेक्शन केलेलं होतं, अशा सर्व विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये संधी मिळालेली नाही, पण ते चौथ्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांना संधी मिळा-, मिळाली आहे. तर अशा विद्यार्थ्यांकरिता चौथ्या राऊंडमध्ये काय होणार आहे, कशी प्रोसिजर असणार आहे, या सर्व संदर्भात आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. आणि दुसरा एक विषय असा की जे विद्यार्थी आता तिसऱ्या राऊंडसाठी ज्यांना कॉलेज अलॉट झालेले आहे आणि फीच्या संदर्भातील जो मुद्दा आहे, कारण आज दिवसभरातून मला वीस ते पंचवीस फोन आलेले आणि त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला फोनवरती बोलणं शक्य नाही, कारण प्रत्येक बाबी विद्यार्थ्यांना वारंवार सांगूनही जी आरच्या संदर्भातील परिपत्रकातल्या संदर्भात विद्यार्थी ते करत नाहीत, कारण कॉलेज आपल्याला धमकावत असते. तर या दोन्ही गोष्टी आपण उल्लेख करणार आहोत. तर पहिला विषय आहे की ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये आणि तिसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश करून घ्यायचा आहे. तिसऱ्या राऊंड मधल्या विद्यार्थ्यांनी प्रवेश करून घ्यायचा आहे. राहिला मुद्दा आता चौथ्या राऊंडचा. तर चौथ्या राऊंडची प्रोसिजर काय असणार आहे मी सांगतो आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला हे क्लॅरिफिकेशन होईल, स्पष्टच तुम्हाला समजेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तेवीस तारखेपर्यंत ही डेट आहे जी ऍडमिशन प्रोसेस आहे कोणाची, तिसऱ्या राऊंडच्या विद्यार्थ्यांची. तेवीस राऊंडला ऍडमिशन प्रोसेस संपणार आहे. चोवीस तारखेला तुम्हाला किती कॉलेज जागा, जागा कॉलेजच्या किती बाकी आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आणि त्या माध्यमातून आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या कॉलेजमध्ये तुम्हाला तुमच्या गुणानुक्रमाने म्हणजे तुमच्या मार्क्सनुसार या ठिकाणी कॉलेज मिळणार आहे. म्हणजे ज्या जागा तुमच्या त्या कॉलेजमध्ये सिलेक्ट राहिलेल्या आहेत त्या कॉलेजमध्ये जे मेरिट लिस्ट राहील किंवा मेरिट मार्क राहील त्यानुसार तुमच्या त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळणार आहे. मग हा ऍडमिशन कशी, ही ऍडमिशन कशी मिळेल, तर तुम्हाला पुन्हा फॉर्म तुम्हाला एडिट करता येईल आणि जास्तीत जास्त कॉलेजेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. जसं तुम्ही आता इथं पाचच कॉलेज टाकले असेल किंवा दहाच कॉलेज टाकले असेल तर तुम्हाला त्या चौथ्या राऊंडला काय करायचं आहे की तुम्हाला जर समजा गडचिरोलीमध्ये तुम्हाला बीएड करायचं आहे, नाही मला गडचिरोलीमधले चालेल, तर गडचिरोलीची जेवढे कॉलेजेस आहेत तेवढे कॉलेज तुम्हाला टाकायचे आहे, म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामधले. नंतर एखाद्या विद्यार्थ्याला औरंगाबादमध्ये करायचं आहे आणि औरंगाबादमध्येच करायचं आहे, औरंगाबादच्या बाहेर जायचं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील जेवढे काही आहे संभाजीनगर जिल्ह्यात तेवढेही कॉलेजेस तुम्हाला टाकायचे आहे. म्हणजे त्या सर्व कॉलेजच्या लिस्टमध्ये तुमचं नाव दिसणार आहे. काय म्हणतो आहे, सर्व कॉलेजच्या लिस्टमध्ये तुमचं त्या ठिकाणी नाव दिसणार आहे. मग नाव कसं दिसेल, तर तुमचे जे गुण आहे, पर्सेंटाईल आहे, जे काही सदुसष्ट असेल, अडुसष्ट असेल, साठ असेल, पन्नास असेल, नव्वद असेल, तर यानुसार तुमचं त्या लिस्टमध्ये जागेनुसार तुम्हाला काय दिसणार आहे, नाव दिसणार आहे.
त्याकरिता तुम्ही काय करायचं आहे, चंद्रपूर जिल्ह्यात तुम्हाला ऍडमिशन पाहिजे का, औरंगाबाद जिल्ह्यात तुम्हाला ऍडमिशन करायची आहे का, मग इथले तुम्ही पूर्ण कॉलेजेस टाकत आहात तर मग काय करायचं, ज्या कॉलेजमध्ये जागा शिल्लक राहील इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी आधीच तुम्हाला आता जाऊन त्या ठिकाणी काय करायचं आहे, संगनमत करायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे, तिथल्या प्रिन्सिपलशी भेटायचं आहे की सर माझा नंबर लागेल का. वाटल्यास त्यांना डॉक्युमेंट मागत असतील तर डॉक्युमेंट देऊन द्या तुम्ही, काही फरक पडणार नाही, कारण आपण त्यांचंच कॉलेज नाव टाकायचं. आपल्याला माहित आहे की आपल्याला नव्वद मार्क्स आहे, अजूनपर्यंत आपला पहिल्या राऊंड पासून तिसऱ्यापर्यंत नंबर लागला नाही, म्हणजे आपण वरच्या गुणानुक्रमाने राहील, म्हणजे त्या मेरिट लिस्टनुसार राहील. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. जर तुम्ही या गुणवत्ता यादीमध्ये जर तुम्ही येत नसाल किंवा ते कॉलेजचे नाव टाकत असाल आणि दुसऱ्याच कॉलेजला तुम्ही जात असाल तर तिथं तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. तुम्हाला ज्या कॉलेजमधचं नाव तुम्हाला दिसेल किंवा ज्या कॉलेजच्या लिस्टमध्ये तुमचं नाव दिसेल तिथंच तुम्हाला जाता येणार आहे प्रवेशासाठी आणि तिथंच तुम्हाला कॉलेजवाला ऍडमिशन देणार आहे, ते अन्यथा कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही. म्हणून इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय की तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला ज्या जिल्ह्यात किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या ठिकाणची सर्व कॉलेज टाकायचे आहेत. एखादा विद्यार्थी चंद्रपूरचा असेल तर तो म्हणेल की चंद्रपूर जिल्ह्यात कुठेही चालते आणि नागपूर जिल्ह्यात असेल तर नागपूर जिल्ह्यातले कुठेही चालते, मग तुम्हाला दोन्ही जिल्ह्यातले कॉलेज त्या ठिकाणी टाकायचे आहे. म्हणजे दोन्ही जिल्ह्यातून कुठेही जरी मिळाले तरी मी तयार आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर असे कॉलेज तुम्हाला टाकता येणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की सर्व कॉलेज जे जे कॉलेज तुम्ही टाकणार आहेत, ऍड करणार आहेत, त्या सर्वच कॉलेजच्या यादीत तुमचं नाव असणार आहे आणि तुमचा नंबर लागणार आहे की सर्वाधिक गुण असणारा वर राहील, त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी गुण असेल तर त्याच्या खाली, मग एकदम कमीवाला त्याच्या खाली, अशा पद्धतीने गुणानुक्रमाने ज्या काही जागा शिल्लक असतील, चार असतील, पाच असतील, दहा असतील, त्यानुसार ते प्रवेश घेणार आहेत. हे समजून घ्यायचं आहे सर्व विद्यार्थी मित्रांनो. हे चौथं राऊंडचं आहे. आणि फीज तुम्ही तुमच्या scholarship, तुम्हाला scholarship होल्डर असू शकता हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, त्यामुळे फीज सुद्धा तुम्हाला पूर्ण द्यायची नाही. पण तुम्हाला इन्स्टिट्यूशनल राऊंड असल्यामुळे आपल्याला प्रवेश पाहिजे असल्यामुळे कॉलेज काय करतात, पैसे मागण्याचा प्रकार हा आजही आहे, चालू आहे. त्यामुळे पैसे न देण्याचा तुम्हाला स्वतः बोलायचं आहे एस सी एस टी विद्यार्थी असेल तर, आणि इतर असेल तर फिफ्टी पर्सेंटचं मी वारंवार सांगतोय, शासन निर्णय आहेत, परिपत्रक आहेत, ग्रुपवर आहेत, त्यामुळे याचा वापर करून आपली स्वतःची फीज वाचवायची आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. कारण खामगावच्या विद्यार्थ्याचे मगाशी एक फोन आला, त्याचे सुद्धा पैसे वाचलेले आहेत, एस टी कॅटेगरीचा विद्यार्थी आहेत. नंतर नाशिक नांदेडच्या विद्यार्थ्यांचे फोन आलेले होते, त्या सुद्धा विद्यार्थ्यांची फीज वाचलेली. नंतर गडचिरोली विद्यार्थी गडचिरोलीचा फोन आलेला होता, नंतर काटोल नागपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा फोन आला होता. हे जे सर्व विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांचे पैसे आज फोन केला त्याच्यामुळे वाचलेले आहेत. म्हणून उद्यापासून पुन्हा दोन ते तीन दिवस वेळ आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण याचा विचार करावा, फीच्या संदर्भाचा विचार करावा आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जे बीएड वाले विद्यार्थी आहेत त्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांचे पैसे वाचतील आणि त्यांच्यावर आर्थिक बोर्डदंड पडणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे. ही जी माहिती आहे ही माहिती कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.